नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. परवा आपण एक तुकारामाचा अभंग पाहिला, तीर्थ जळ देखे पाषाण प्र. त्याच तोंडवळ्याचा एक दुसरा अभंग आहे, तीर्थी धोंडा पाणी. तर परवाचा जो अभंग आहे तो अभंग अं, तीर्थाची हेटाळणी पाणी म्हणून करू नये, मूर्तीची हेटाळणी धोंडा म्हणून करू नये आणि सज्जनांची हेटाळणी एक ॲव्हरेज माणूस, सर्वसाधारण माणूस म्हणून करू नये अशा अर्थाचा आहे. तिथे तुकारामांचा तीर्थ, मूर्ती आणि सज्जन याबद्दलचा भक्तिभाव दिसतो आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांचा भक्तिभाव तोच आहे, परंतु तो भक्तिभाव त्यांनी त्यांच्या चिकित्सक बुद्धीने वेगळ्या पद्धतीने मांडलेला आहे. म्हणजे तिथे ते म्हणतात तीर्थ धोंडा ह्याच्यामध्ये देव शोधण्यापेक्षा सज्जनांमध्ये रोकडा देव शोधा, म्हणजे सज्जनांमध्ये रोकडं देवत्व पहा असं सांगताना तुकाराम श्रद्धावादी जरूर आहेत, परंतु ते चिकित्सक आहेत, म्हणजे सत असतचा पूर्ण विवेक करून बोलणारे आहेत. आणि एका ठिकाणी ते श्रद्धावादी आहेत, त्यांना तीर्थाबद्दल, मूर्तीबद्दल आणि अर्थातच सज्जनांबद्दल प्रचंड आदर आहे. तर एकाच तोंडवळ्याचे किंवा साधारणपणे सारखा मुखडा असलेले हे दोघं अभंग आहेत. त्यातील महेंद्र सावंतनी जो काही दिवसापूर्वी सांगितला तो अभंग म्हणूया, त्याचा अर्थ एकदा परत लक्षात घेऊया. नंतर ते बुद्धिवादी चिकित्सक कसे होते अशा अर्थाचा अभंग होऊया आणि त्या अभंगाशी सदृश असलेला साधू संत पूज्य भगवंत असा असलेला मेघवृष्टीतला अभंग बघूया. फक्त हे सारख्या तोंडवळ्याचे परंतु अर्थात भिन्न असलेले दोन अभंग आधी पाहून घेऊया. मागे मी आपणाला म्हटलं होतं तुकाराम श्रद्धावादी आहेतच, कधी कधी त्यांची श्रद्धा भक्ती अतिशय पराकोटीची असते, परंतु तेच तुकाराम स्वतःशी चिंतन करून श्रद्धेतलं योग्य काय अयोग्य काय सांगणारे चिकित्सक पण आहेत. म्हणजे एकाच वेळेला तुकाराम श्रद्धावादी आहेत जसे सर्वसाधारण लोक असतात, परंतु तुकाराम त्याही पेक्षा अधिक म्हणजे चिकित्सा करून सत असतचा निवाडा करून श्रद्धा जपणारे आहेत हेही आपल्याला पाहता येतं. म्हणून हे दोन अभंग सर्वसाधारण मुखडा किंवा तोंडवळा एकच असणारे प्रथम पाहू आणि नंतर सज्जनांमध्ये रोकडा देव पहा असं जे दुसऱ्या अभंगात ते म्हणतात तशा तऱ्हेचं आपली जी पद्यरचना आहे ती नंतर पाहू. तर आता पहा, अकराशे अठराशे चौसष्ट एक हजार आठशे चौसष्ट नंबरचा अभंग जो पूर्वी वाचला आहे, तीर्थ जळ देखे पाश तीर्थ जळ देखे पाषाण प्रतिमा, संत ते अधमा मानसा ऐसे, वांजेच्या मैथुनापरी गेले वाया, बांडेल्याचे जाया झाले पीक, अभाविका सदा सुतकी चांडाळ सदा तळमळ चुकेजिना, तुका म्हणे वरदळी ज्याची दृष्टी देहबुद्धी कष्टी सदा दुःखी. तर हा जो अठराशे चौसष्टचा अभंग आहे त्याच्यामध्ये तुकाराम म्हणतात, जो अभाविक मनुष्य गंगादी तीर्थास सामान्य पाणी असे समजतो व देवाचे प्रतिमेस दगड समजतो आणि संतास अधम माणसांप्रमाणे म्हणजे अतिशय सर्वसामान्य अज्ञानी माणसाप्रमाणे जाणतो, तो माणूस खरं तर कणसे न आलेले पीक जसे व्यर्थ जाते तसे त्याचे सर्व कृत्य वंध्या मैथुनाप्रमाणे होते. म्हणजे कणस न आलेलं पीक जसं वाया जावं किंवा वंध्येशी संभोग केला तर तो संभोग फुकट जावा, तसंच हे अभाविक लोक जे तीर्थांना सामान्य पाणी समजतात, देवाच्या प्रतिमेला दगड समजतात आणि संतांना तर अगदीच वेडे खुळे किंवा कमी प्रतीची माणसं समजतात, अशा माणसांचे संपूर्ण जीवन तसे व्यर्थ जाते जसं कणस पीक आलं पण कणसेच आली नाहीत आणि वंध्या म्हणजे पुत्रप्राप्ती न होऊ शकणाऱ्या स्त्रीशी मैथून केलं पण त्याच्यातून निष्पन्न काही झालं नाही, अशा तऱ्हेचं जीवन या अभाविकांचं असतं, ते त्यांचं जीवन व्यर्थ होतं. ज्याच्यामध्ये भावना नाही म्हणजे कोणतंही धर्मकृत्य केले तरी त्याला निश्चित निष्ठास्थान निष्ठास्थान नसल्यामुळे जे ज्यांच्यामध्ये भावना नाही म्हणजे ते भले धर्मकृत्य करतील पण त्या धर्मामध्ये निष्ठा नाही, असं धर्मकृत्य केले तरी निष्ठा निश्चित नसल्यामुळे असे जे अभाविक आहेत ते सर्व काळ सुतकी व चांडाळ आहेत, म्हणजे सर्व काळ ते टाकण्यायोग्य आहेत. अशा लोकांच्या हृदयात सर्व काळ असणारी तळमळ कधीही नाहीशी होत नाही, कारण हे जे अभाविक असतात ते भले धर्माचा आचार करतील पण त्यांची श्रद्धा नसल्यामुळे अशा लोकांना टाळावं, त्यांच्यापासून दूर राहावं. अशा लोकांच्या हृदयात त्यांनी कितीही दर्शनी धर्मकृत्य केली तरी निष्ठा श्रद्धा नसल्यामुळे त्यांच्या जीवनात तळमळ, सतत अस्वस्थता भरून असते, कारण हे खरेखुरे अभाविक असतात, नास्तिक असतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याची दृष्टी बाह्यातकारी आहे असा देहबुद्धिमान. कारण हे लोक बाह्य दृष्टीला जे दिसतं ते खरं समजतात, ते तीर्थाला पाणी समजतात, मूर्तीला धोंडा समजतात आणि साधू संतांना अत्यंत सर्वसाधारण माणसं समजतात, अशी यांची बाह्यातकारी दृष्टी आहे. आणि जे देहबुद्धिमान म्हणजे देह आणि आणि असे जे देहबुद्धिवान म्हणजे देहाबद्दलच अभिमान धरणारे लोक आहेत, असे लोक सदा सर्वकाळ दुःखी कष्टीत असतात. म्हणजे इथे अभाविक नास्तिक लोकांचं यांनी वर्णन केलेलं आहे. आता एका दुसऱ्या अभंगामध्ये, अभंग क्रमांक एकोणनव्वद, त्यांनी जे केलेलं आहे वर्णन ते ऐका. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळाल्या संत संग समर्पिता भले अंग, तीर्थी भाव फळे येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळी ताप. तीर्थी धोंडा पाणी म्हणजे ज्या ज्या तीर्थात जावे तेथे तीर्थ म्हणजे पाणी आणि देव म्हणजे धोंडा. तीर्थी धोंडा पाणी, तीर्थी धोंड तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थामध्ये गेलं तर कुठल्याही तीर्थात गेलं तरी तीर्थ म्हणजे पाणी आणि देव म्हणजे धोंडा. ज्या ज्या तीर्थात जावे तेथे तीर्थ म्हणजे पाणी आणि देव म्हणजे धोंडा. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. आता खरोखर देव जर पाहिजे असेल तर तो सज्जनांच्या ठिकाणी आहे. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळालिया संत संग समर्पिता भले अंग, तीर्थी भाव फळे येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. तर एकोणनव्वद क्रमांकाचा अभंग ज्याचा मुखडा तोंडवळासारखा असला तरी ते अर्थ अर्थाची भिन्नता आहे. तुकाराम महाराज म्हणतात ज्या ज्या तीर्थात जावे तेथे तीर्थ म्हणजे पाणी आणि देव म्हणजे धोंडा. आता खरोखर जर देव पाहिजे असेल तर तो सज्जनांच्या ठिकाणी आहे. एवढ्या करता संतांची संगती जर प्राप्त झाली तर तेथे देह अर्पण करणे हेच उत्तम आहे. तीर्थामध्ये स्नान केले असता पाप ताप दूर होतात, पण तेथे भाव पाहिजे. अभाविक असेल तर फळ मिळत नाही. पण संतांच्या ठिकाणी कसाही अडाणी, अभाविक, नास्तिक, कुतर्की असला तरी त्याला ते दुरुस्त करतात. तुकाराम महाराज म्हणतात मनुष्य निष्पाप झाला हे त्याच्या तीर्थ विदताप नाहीसे झाल्याने कळते. म्हणजे तीर्थ म्हटलं की पाणी आणि धोंडा, देव म्हटला की धोंडा, परंतु खराखुरा रोकडा देव सज्जनामध्येच असतो. मिळाल्या संत संघ समर्पिता भले अंग. कारण तीर्थामध्ये तीर्थ पिऊन पाप नाहीस होतं आणि देवाची पूजा करून आपण मुक्त होतो, हे तेव्हा खरं आहे जर श्रद्धा असेल तर. परंतु जर तीर्थाला पाणीच समजलं आणि देवाला धोंडाच समजलं तर अशा अभाविकांना तीर्थस्थानी जाऊन आणि देवाची पूजा करून काही मिळत नाही. परंतु रोकडा रोखठोक देव तिथेच भेटतो भेटतो तो संत सज्जनांमध्ये रोकडा देव भेटतो, म्हणजे रोखठोक देव भेटतो.
म्हणून मिळाल्या संत संघ, म्हणून अशा संतांचा संत संघ मिळाला आणि जर संतांच्या पायावर आपले जीव आपलं देहभान अर्पण केलं तर मात्र निश्चितच एवढ्याकरता संतांची संगती जर प्राप्त झाली तर तेथे देह अर्पण करणे हेच उत्तम. मिळाल्या संत संघ समर्पिता भले अंग, तीर्थी भाव फळे. तीर्थावर गेलं आणि जर भाव असेल तरच काहीतरी फळ मिळतं. येथे अनाडते वळे, मात्र संतांचे पायी तुम्ही कसेही असा अडाणी अभाविक नास्तिक कुतर्की असला तरी तुमच्यातील चुकीच्या गोष्टी ते दुरुस्त करतात. तुकाराम महाराज म्हणतात, मनुष्य निष्पाप झाला हे त्याच्यातील त्रिविध ताप नाहीसे झाल्याने कळते. मी तीर्थावर गेलं, देवाची पूजा केली आणि श्रद्धा नसेल तर काही उपयोग होणार नाही. मात्र संत संघ लाभला तर तो माणूस अनाडी असू दे, जड असू दे, मूढ असू दे, मूर्ख असू दे, मायामोहात फसलेला असू दे, संसारात अडकलेला असू दे, कितीही का तो चुकीचा असेना, पण तो संतांकडे गेला की संत त्याच्यातील सर्व चुका दूर करतात आणि त्याला स्वाभाविकपणे त्रिविध तापातून मुक्त करतात. आणि खरे तर अशा माणसाला ते त्याचे त्रिविध ताप नष्ट झाल्यामुळे तो माणूस निष्पाप झाला अशी त्याची स्थिती होते. म्हणून तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी मिळाल्या संत संग समर्पिता भले अंग तीर्थी भावपळे येथे अनाडते वेळे तुका म्हणे पाप गेले गेल्या कळी ताप. म्हणून तीर्थावर जाऊन तीर्थप्राशन केलं, देवाची पूजा केली, परंतु जर भाव नसेल तर देवपूजा आणि तीर्थाचं पाणी काहीच करत नाही. भाव नसेल तर तीर्थ म्हणजे पाणी आणि देव म्हणजे दगड असाच अर्थ असतो. परंतु जर संत संघ मिळाला आणि त्या संत संघामध्ये आपण जर आपला देह अर्पण केला किंवा संत संघामध्ये आपण संतांच्या संगतीत जर आपण आपणाला सोपवलं तर मग असा माणूस किती का अनाडी असेना, किती का मंद जड मूर्ख असेना, त्याचे सर्व दोष संत दुरुस्त करतात, त्याला त्रिविध तापातून मुक्त करतात. आणि त्रिविध तापातून मुक्त झालेला हा भक्त खराखुरा निष्पाप होतो. इथे तुकाराम महाराज म्हणतात, रोकडा देव भेटायचा असेल तर तो संत सज्जनांमध्येच भेटतो. ठीक आहे, दगडामध्ये देव असतो, झाल्यानंतर पाणी तीर्थामध्ये तुम्हाला पुण्य मिळू शकतं, परंतु दगडामध्ये देव आणि तीर्थाचं तीर्थस्थानी जाऊन पुण्य मिळवण्यासाठी तुमचा भाव खास असावा लागतो. परंतु जरी एखादा अभाविक संतांच्या जवळ गेला तरी त्याचा अभाव, त्याची तार्किकता, त्याची अश्रद्धा, त्याचे सर्व दोष, त्याचं मंदत्व, मूर्खत्व, मूढत्व, कोणी माणूस जरी संतांजवळ गेला तरी संत त्याच्यातील दोष दूर करून त्यांना त्रिविधताप मुक्त करतात, त्यांना निष्पाप करतात. म्हणजे संतांचा संग मिळाला की अनायसे तुम्ही कसे का असेना तुम्ही निर्दोष होता. म्हणून रोकडा देव संतांमध्येच भेटतो असं ते म्हणतात. आता अशाच अर्थी मेघवृष्टीमध्ये दोनशे बारा दोनशे तेरा या पानावरती साधू संत केवळ पूज्य भगवंत, साधू संत हेच केवळ खरेखुरे पूजनीय भगवंत आहेत अशा अर्थाचं काव्य आलेलं आहे. आता ते काव्य जे आहे त्याचा गद्य अर्थ नीट समजून घ्या, कारण गद्य अर्थ समजल्याखेरीज पद्य समजायला जड आहे. तर पूर तो गद्य अर्थ असा आहे, पूर्वजन्मीची पापपुण्याची पुंजी किंवा गंगाजळी म्हणजे संचित, पूर्वजन्मीची पापपुण्याची पुंजी गंगाजळी म्हणजे संचित सहजतेने जाळून आणि त्यापैकी या जन्मात जन्मासोबत आणलेला काही भाग म्हणजे प्रारब्ध तोही जाळून त्याची राख करून साधू त्या राखेचे भस्माचे लेपन आपल्या तनमनाला करतात. भस्मधारण विधी शुद्धिविधी म्हणून ओळखला जातो. म्हणून साधू संत आपलं संचित आणि प्रारब्ध हे आपल्या तपश्चर्येने नष्ट करून संचित आणि प्रारब्धाची राख आपल्या अंगाला लावतात आणि त्यामुळे ते परमपवित्र विशुद्ध होतात. आता संचित गेले, प्रारब्ध गेले आणि आता जे क्रियमाण म्हणजे चालू जन्मातील जे कर्म असतं ते कर्म हे सारे ते सहज प्रेरणेने उत्स्फूर्ततेने करतात. आता संचित प्रारब्ध संपवलेले साधू सावध, दक्ष, जागरूक असूनही अतीव शांत निस्तब्ध असतात. त्यांचे चालू कर्मही म्हणजे क्रियमाण सुद्धा आता श्वासाप्रमाणेच असते. जसा श्वास घेतला जातो, घ्यावा लागत नाही, तसेच संचित आणि प्रारब्ध नष्ट झालेल्या साधूंचे चालू कर्मही म्हणजे क्रियमाणही सहज संभवते, ते करावे लागत नाही. ते केवळ सहजतेने असतात. ते मुक्ततेत कैवल्यात वावरतात. त्यांचे चालणे, बोलणे, डोलणे सर्व या सर्व क्रिया सहज असतात. ते सहज कर्म असते. म्हणून क्रियमाण म्हणजे चालू कर्म किंवा प्रारब्ध आणि संचित जाळून त्याचे भस्मांगाला लावून भस्मविधी हा जो पवित्र भस्मविधी आहे तो स्वतः ते क्रियमाण आणि संचित जाळून त्याचं भस्म करून आपल्या शरीराला त्याचा लेप करून साधू संत आपलं संचित प्रारब्ध नष्ट करतात आणि क्रियमाणामध्ये म्हणजे चालू कर्मामध्ये ते केवळ आणि केवळ सहज अवस्थेत कैवल्यात वावरतात. त्या कारणाने त्यांचे क्रियमाण किंवा चालू कर्मही अत्यंत पवित्र पुनीत असते. साधू व्यक्तित्वरहित म्हणजे जेथे मी माझे आपपरभाव नाही तर केवळ अभेद अखंडता आहे अशा द्वैत भावात असतात. ते दिसतात इतरांप्रमाणे, ते दिसतात ते दिसतात, इतरांप्रमाणे व्यक्त असतात, मात्र ते विशिष्ट नेमके ठरीव असे व्याख्या करावी असे मर्यादित म्हणजे व्यक्तित्वाने मर्यादित नसतात. ते सारे अस्तित्व समग्रता असतात. साधू म्हणजे संपूर्ण अस्तित्व, संपूर्ण समग्रता म्हणजेच साधू असतात. ज्या समग्रतेत केंद्र नाही, मी नाही, अशी केंद्ररहित समग्रता, अशी केंद्ररहित समग्रता अस्तित्व म्हणजे साधू होय. ते स्वतः काही करता म्हणून करीत नाहीत, तसेच ते स्वतः भोगता म्हणून काही भोगीत नाहीत. मात्र साऱ्यांचे एकत्वाने कर्तृत्व आणि भोक्तृत्व त्यांच्याकडेच जाते, कारण उर्वरित साऱ्यांना त्यांच्याद्वारेच करण्या भोगण्याची प्रेरणा व क्षमता सहजतेने विनासायास प्राप्त होत असते. ते अप्रत्यक्ष करते किंवा अप्रत्यक्ष भोगते असतात. म्हणून साधू संत हे स्वतः करते किंवा भोगते नसतात, परंतु त्यांच्या केवळ असण्यामुळे, त्यांच्या कैवल्य मोक्षात असण्यामुळे इतरांना ते अनेक अनेकानेक गोष्टी करण्याची आणि भोगण्याची प्रेरणा व क्षमता प्राप्त करून देत देतात. ते अप्रत्यक्ष करते भोगते असल्याने खरे तर त्यांची भूमिका खरे तर त्यांची भूमिका करवून घेणारे किंवा भोगवून घेणारे अशी नियंत्याची म्हणजे नियमन करणाऱ्याची, नियंत्रण ठेवणाऱ्याची असते. ते अप्रत्यक्ष करते आणि अप्रत्यक्ष भोगते असल्यामुळे ते स्वतः काही करत नाहीत, स्वतः काही भोगत नाहीत, परंतु कैवल्यामध्ये असलेले विदेहीपणे मुक्ती भोगीत जाणारे असे हे साधू संत नियमन करण्याची, नियंत्रण ठेवणाऱ्याची भूमिका करत असल्यामुळे त्यांच्याद्वारे इतरांना योग्य ते भोग आणि योग्य त्या कृती करायची प्रेरणा मिळते. त्यांनी आपल्या मनाचा सहज लय साधून ते व्यक्ती नसल्याने त्यांना व्यक्तिमन नसते. साधू म्हणजे विशिष्ट व्यक्ती नाही, त्यामुळे त्यांना व्यक्तिमन नाही, म्हणूनच त्यांनी आपल्या मनाचा लय साधलेला असतो आणि ते स्वतः विश्वमन बनलेले असतात. व्यक्तिमन नष्ट करून समष्टी मन, समुदायाचे समग्र मन बनलेले असतात. त्यामुळे खरे तर ते सर्वांची मने व्यापून खेरीज उरलेलेही असतात. तसेच ते स्वतः निराकार भासले तरीही त्यांनी सर्व आकार व्यापलेले असतात. येथे असा अर्थ घ्यायचा की त्यांचा स्वतःचा आकार, रंग, रूप, गुण महत्वाचे नसतात, कारण त्यांनी मनोलय साधल्याने ते व्यक्तित्वात उरतच नाहीत. जो व्यक्तित्वात नसतो त्याचा स्वतःचा रंग, रूप, गुण, आकारही महत्वाचा नसतो. ते सगुण साकार नसूनही सर्व आकार आणि सर्व गुण त्यांच्यामुळेच शक्य होतात, संभवतात. ते न मन असूनही विश्वमन असतात. ते साऱ्या द्वैताकडे साक्षी भावाने अलिप्ततेने पाहणारे आणि संकल्पाचा नाश साधलेले संन्यासी असतात. मात्र त्यांच्या सहज संकल्पाने सारे काही संभवते. सहज संकल्प म्हणजे ठरवून न जन्मलेला असा भाव. सहज संकल्प म्हणजे ठरवून न जन्मलेला असा भाव की ज्या यादृच्छिक भावामुळे विलक्षण अलौकिक अतर्क्य असे सारे सारे उद्भवते. साधू संत हेच केवळ वंदनीय पूजनीय सर्वश्रेष्ठ भगवंत परमेश्वर असतात. तर असे हे नमनी साधू संत हेच खरे खुरे पूज्य भगवंत आहेत. जसं साधूमध्ये देव रोकडा पाहावा असं तुकाराम महाराज म्हणतात, तसेच येथे साधू संत हेच केवळ पूज्य भगवंत असलेले सांगितलं आहे. त्याचं गद्य वर्णन आपण ऐकलं. आता जी तीन कडवी आहेत ती ऐका आणि त्याच्या चिंतनात राहा. संचित जाळूनी प्रारब्धाची राख, सहज माखुनी साधू दक्ष शांत, क्रियमाण तेही श्वासापरी चाले, कैवल्यात साधू चाले बोले डोले, व्यक्तित्व रहित साधू असतो व्यक्त, विना केंद्र परी समग्र अस्तित्व, अकर्ता असूनी एकमेव करता, करविता भोगता तोची भोगविता, नमनात स्वये सर्व मने व्यापुनी, विश्वमनी निराकार सर्वाकारी भरुनी, व्यापुनी भरुनी असती संन्यस्थ, साधू संत केवळ पूज्य भगवंत. म्हणजे व्यक्तिगत पातळीला सर्वस्वाचा त्याग केलेले आणि संकल्प नष्ट झालेले असे हे संन्यासी साधू संत हेच खरे खुरे या पृथ्वीवरील चालते बोलते पूज्य भगवंत आहेत. जसं तुकाराम महाराज म्हणतात संतांमध्ये रोकडा देव पाहावा, तसेच येथे साधू संत केवळ पूज्य भगवंत असं या दोनशे बारा दोनशे तेरा मेघवृष्टीच्या पानावर या काव्यामध्ये तसाच अनुभव इथे वर्णन केलेला आहे. हा अनुभव चार दोन दोन हजार पाच चा आहे आणि तेव्हाच तो लिहिलेला आहे आणि आता आपण सांगत आहोत. तर मेघवृष्टीमध्ये देव रोखडेपणी साधू संतांमध्ये पाहावा सांगितलेला आहे. तसंच येथे साधू संत केवळ पूज्य भगवंत, साधू संतच हे केवळ आणि केवळ पूजनीय भगवंत असल्याचे सांगितले आहे. आपणाला हा अभंग विश्ववाणीच्या दोनशे बारा दोनशे तेरा पानावर मिळेल. आपल्याकडे सॉरी मेघवृष्टीच्या दोनशे बारा दोनशे तेरा पानावर मिळेल. आपल्याकडे मेघवृष्टी नसेल आणि आत्मोपनिषद असेल तरी सुद्धा त्या पुस्तकामध्ये साधू संत केवळ पूज्य भगवंत हे पद्य आलेलं आहे, ही रचना आलेली आहे, ती आपण स्वतः वाचा, त्याचं चिंतन करा आणि तुकारामाचे जे दोन दोन अभंग सांगितले त्याचंही चिंतन करा. म्हणजे आपणाला दिसून येईल की तुकाराम सज्जनांमध्येच देव पाहतो, तसाच इथे हा नारायण सुद्धा सज्जन साधू संत याच्यात देव पाहतो. तुकाराम किमान पक्षी देव पूजा करीत असे, हा नारायण कुठल्याही त्याची मूर्ती पूजा करत नाही. तो केवळ आणि केवळ निर्गुण निराकाराचं ध्यान, तप आणि चिंतन करतो आणि ते निर्गुण निराकार तत्वच साधू संतांमध्ये तो पाहतो आणि साधू संत हेच त्याच्या दृष्टीने पूज्य भगवंत आहेत. जसा तुकारामाचा भाव ही साधू संत रोकडेपणी देवच आहेत असा होता, तसाच हा भाव आहे. तर याच्या या दोन्ही गोष्टी आपण आपल्या चिंतनात नीट पहा, तपासून पहा. तुकारामाचे अभंग मुळात जाऊन पहा. नंतर हे काव्य जे आत्मोपनि आत्मोपनिषद मध्ये आलेलं आहे ते तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की संतांचा आणि एखाद्या निष्पाप माणसाचा भाव किती सारखा असू शकतो. तर याच्या या चिंतनात आपण राहा आणि आपणही संत मार्गाकडे एक पाऊल अग्रेसर व्हा अशी प्रार्थना करून परमेश्वराच्या चरणी मी आजचं निवेदन संपवतो. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन.